अरे असं जास्त नाही काय नाही काय. उठ उठ उठ. ए अरे हो, ह्यो मध्येच सारखा जातोय.
त्याची कॅनकाट बाजूला आम्ही असं गोल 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 फिरवायचं. यश
शिवला की राज्य आहे बरं का लगेच. इकडे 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 खेळ, इकडे खेळ.
टाळ्या वाजवायच्या.
जा समोर समोर जा जा.
आणि पिल्याला शिवला राज्य नाही पिल्या बरं का सांगते ते कसा लिंबू आहे.
तिकडे तिकडे ड्रम आहे, तिकडे ड्रम आहे, तिकडे नको जाऊ. माग माग तुझ्या माग, तुझ्या माग आहे सगळे.
ए तसं नाही करायचं मारेल मी लय बाबा, तसं नाही करायचं बाबे, दिसतंय तुला बाबे.
तिकडे नको जाऊ. इकडे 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 माग आहे तुझ्या सगळे. इकडे
अरे बाबे बघते राहू दे बाबी नाही बघ.
बघायचं नाही. हा तिकडे जा तिकडे. हा ए थांब थांब थांब, ते आहे पिले आहे तो.
ए ए ए बुटरने तू नको मध्ये मध्ये बोलू का बस. तिकडे पोरं पळतात पण हे बाई मी पण
हो चांगला. माय माय माझ्या नाही, माझ्या नाही. हो हो अरे हुकला हुकला, थोडक्यात हुकला. अरे असं जास्त नाही काय नाही काय. उठ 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 उठ. हा पडला. आवाज आवाज ओळखायचं कुठं आहे ते बघायचं. हो गावाला तुझ्यापासून गेला देव. शिवला तुला, शिवला गद्या, गद्यावर राज्य, गद्यावर राज्य आलंय.
पाच मिनिटं दे माझ्याकडे,
मला एका हाताने सोडाय नाही.
माझ्याकडे पाच मिनिटं. गद्या गद्याला बांधा बांधू का?
ह्याला बांध बांध की बांध की त्याला तू बांध.
कसं तर झालं.
ए सोडलं सोडलं सोडलं.
तू कशाला गद्या जाईल तिला शिवायला का मग तिने शिवलं का नाही तुला?
नाही दिसत. निकिताला राज्य घ्यायला लावायचं आता, शिवाय लावायचं तिला.
माझ्या मी मी खेळतच नाही.
गाद्या गाद्या तिला शिवायचा.
अरे इकडं थांब की गादी, थांब की माझी गादी पॅक सुद्धा बांधलं ना.
हे माय माझ्या डोळ्याला.
ए मग तुला दिसेल ना मग. काहीच पॅक नाही बांधलं काहीच.
असं करा.
थांब. हे किती आहे? हे किती आहे? हे हे किती आहे? हे किती आहे?
काय?
हे किती आहे ती?
<laughs> पाच आहेत.
नीट उभा राहा, काम की गोल गोल फिरवून नीट उभा राहा. ए पोरांनो लांब पळा, नाही तर गदा शिवायला लगेच तुम्हाला मग. जा पाव शिवायला. तिला कसला लिंबू आहे, तिला तिला
अयो ए वर घेऊ नको, वर नाही घ्यायचं. लय हानते देवा बघा त्याला. ओय का ते दमान दमान दमान. ए माझ्या माग खेळायचं नाही कोणी, माझ्या माझ्या माग नाही खेळायचं.
मामा मामा दिसतोय त्याला बघा.
ए गद्या दिस बघ नको.
हा का इथनं मागे.
तो ओके. ए अरे हो, ह्यो मध्येच सारखा जातोय. नाही तो पिलाय पिलाय पिलाय.
बाबा दिसतंय बाबा. बाबा नीट बांधली बघ पलीकडल्या डोळ्याला बघ कसं बांधली.
नीट बांध व्यवस्थित.
असं
हम्म काय झालं काय झालं तुला?
बबल्या किती होता.
हम्म हा डोळ्याला बांधायचं. तुझ्या डोळ्याला बांधायचं का? हा
हे तर पटेलच जुनाला पण शिवायला.
त्याला चालायचं यायचं नाही.
मला तर लय भ्या वाटत होतं तिकडं काटाळे.
ए थांब, अलीकडे अलीकडे काट आहेत तिकडे.
काटाय तिकडे.
इकडे इकडे खेळा त्याला सर. ये इकडे तू दादा. होय गद्या नाही शिवलं नाही शिवलं, बघू नको.
माझ्या मागे.
ए ढकलू नका रे, ए ढकलू नका ढकलू नका.
नाही शिवलं.
ते ए कापड कापड नीट बांध तिचं. ये एका डोळ्यात सुटलंय तिचं कापड.
शिवलंच नाही.
एकदा पण घेतलं नाही.
हा, फक्त आता
मी दोनदा घेतलं.
ए ये चिक्या इकडे चल. चिक्यावर राज्य आहे.
मामा, मामा,
चिक्या नाही खेळाय, चिक्या नाही खेळाय.
हो.
ऐ, त्याच्यापेक्षा इतकं कशाला करताय? बबल्याला बांधा.
बरं बाबल्यावर घ्या राज्य, चला जाऊ द्या.
आणि पुढल्या बारीला, पुढल्या बारीला तू घेणार का?
हा बरं त्याच्यावर द्या, चिक्यावर द्या राज्य.
पुढल्या बारीला बबल्या, पुढल्या बारीला बबल्या, पुढल्या बारीला नाही.
का बघा. ही किती आहे?
काय दिसत नाही उलट, काय दिसत नाही.
ही किती आहे? ही किती आहे? ही किती आहे? ही किती आहे?
किती बी सांगायचे, दहा, नऊ, आठ, किती बी सांगायचे.
दहा. दोन आहेत, चार एकच गाठ बांध.
मामा एकच
थांब.
हा
डंग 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 डंग
इकडे ये तू.
खाली पडले.
ए गद्या मारू नको.
गावला गावला गावला
गावला आता. ए ह्याला दिसतंय बरं का, दिसतंय. बार कुठे गेला बघ किती. वर तोंड करून बघतोय देव.
चिक्याला शिवलाय, चिक्याला शिवलाय. चिक्या असा हाणाय गेला आणि त्यांनी त्यांनी हाणलं बबल्याने
शिवला का? होय.
हाताना हातावरच लागलंय ना.
आता मी पाणी भरून
हा ए ह्याला बांधा, ह्याला बांधा, राजवीरला बांधा, बांधा ह्याला. तुला येईल का खेळायला दादा?
हळूच बनलं.
हा जा शिव, जा शिव.
चल गोल फिर. आई ये शिवाय, ये शिवाय.
हा शिवा, हा शिवा, जा शिवायला, शिवाय जा, शिवाय.
हा ये ये शिवाय, शिवाय ये.
ते नको काढू, ते नाही काढायचं. शिवाय जायचं ह्यांना, पोरांना शिवाय जा, जा शिवायला.
हा का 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 पळ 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 पुढं पुढं पुढं.
शिव शिव शिव, कुणाला तरी, कुणाला तरी शिव की.
हा का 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 पुढं आहे ते.
तू नाही शिव. हा जा, पळ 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 पळ. त्याला दिसा, त्याला दिसा नाहीच काय. शिव कुणाला? हो गद्याला शिव, गद्याला शिव, शिव. हा शिव शिव कुणाला?
पळ ते पळ.
त्याला घाण नाही, मधल्या मध्ये शिरत.
बघा आम्ही तर कसे डाव खेळतोय.
कसा बघतोय, कसा बघतोय बघ की.
अय, बर चला चिक्या राज्य घे.